आणि त्या काळामध्ये माझं जाणं येणं इथं जास्त असायचं. सदाशिवराव सातव आज या ठिकाणी आहेत. त्यांचे वडील ते माझ्यावर असायचे. मला माहीत नाही नक्की, पण त्यांचं काहीतरी नातंगोतं या गावात आहे, तर त्यामुळे त्यांचा परिचय असायचा. आज याच्यानंतर मला आठवतं आहे की एका वर्षी गावकऱ्यांनी सांगितलं, इथं एक हायस्कूल करायचं. म्हणजे का काय हरकत नाही. मला म्हणजे तुम्ही अध्यक्ष व्हा. मी म्हणलं, मी कधी येणार नाही. म्हणजे तुमचं नाव फक्त असून द्या. हा भैरवनाथ शिक्षण मंडळ अध्यक्ष आणि माझंच नाव आहे. तर ती शिक्षण संस्थेच्या वतीनं संस्था तुम्ही लोकांनी उभी केली, गावच्या सगळ्या लोकांनी मदत केली आणि इतक्या वर्ष ज्ञानदानाचं काम या ठिकाणी सुरू आहे आणि त्याचं 100% श्रेय गावच्या लोकांना आहे.